नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश AIKA NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण ही थेट दृश्य पाहतोय, हा विरारचा 7 सी रिसॉर्ट आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल, आज सकाळपासून या रिसॉर्टवरती कारवाईला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचे ठाणे माजी जिल्हाध्यक्ष रघुनाथ मोरे यांचे सुपुत्र मिलिंद मोरे यांचा या रिसॉर्टमध्ये काल हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. त्यांना झटका येण्यापूर्वी इथल्या काही जमावाने मारहाण केली होती आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळं त्यांच्या मृत्यू जबाबदार असलेल्या इथल्या संबंधित 15 ते 20 जणांवरती पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला होता. मात्र इथवर न थांबता यात मुख्यमंत्र्यांनी थेट उडी घेत संबंधित रिसॉर्ट उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज सकाळी 12 वाजल्यापासून ही कारवाई सुरुवात झाली असेल. आता आपण पाहतोय रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि या ह्याच्यामध्ये देखील 1:30 वाजल्यानंतर देखील ही कारवाई सुरू असल्याचं आपण पाहायला मिळते. खरं तर संपूर्ण या कारवाईमध्ये रिसॉर्ट मालकाचं 5 ते 6 कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. या संपूर्ण रिसॉर्टवरती जवळपास 50 ते 60 कुटुंब आपला उदरनिर्वाह करत होते. आपण या ठिकाणी हा चुरा पाहतोय, हा संपूर्ण स्लाइडचा सुरू आहे. जे वॉटर स्लाइड्स असतात त्या देखील तोडण्यात आलेल्या आहे. इथली रिसेप्शन रूम जी आहे ती देखील तोडण्यात आलेली आहे. आणि आता जी आपण समोर कारवाई पाहतोय ती जी इथली लॉजिंगची रूम्स होते, राहायची सुविधा होती, ती हे बिल्डिंग संपूर्ण उद्ध्वस्त केली जाते. खरं तर ही बिल्डिंग तुटली जात नसल्याने ही पोकलेन मागवली गेलेली आहे आणि या पोकलेनच्या सहाय्याने आता 1:30 वाजता देखील ही कारवाई सुरू असलेली पाहायला मिळते. खरं तर वसई विरार शहरामध्ये आज बेसुमार संख्येने, अनेक संख्येने अनधिकृत इमारती या उदयास आलेल्या आहेत. मात्र तरी देखील त्याच्यावरती कारवाई न करता फक्त मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने या रिसॉर्टवरती कारवाई केली जाते. जो मयत इसम आहे तो मुख्यमंत्र्यांच्या जवळचा मानला जातो आणि त्याचाच रागातून प्रशासनाला आदेश दिले गेल्याचं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत संदीप आहे. संदीप, काय सांगतो?
नक्कीच जर पाहायला गेलं तर अतिशय सूडबुद्धीने ही कारवाई करण्यात आलेली असल्याच्या प्रतिक्रिया ज्या आहे त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी दिलेल्या आहेत. या ठिकाणी जे आपण रिसॉर्टच्या काही महिलांची, रिसॉर्ट मालकांच्या काही महिलांची बातचीत केली असता महिलांनी तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये अशा अनेक अनधिकृत बांधकामं आहेत, इमारती आहेत, रिसॉर्ट आहेत आणि वसईचा जो पट्टा आहे तो मिनी गोवा म्हणून ओळखला जातोय आणि त्या ठिकाणी ही कारवाई होत असल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने कुठेतरी प्रशासन खडबडून जागं झालेलं आहे. या ठिकाणी जे आहेत महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे असतील, त्याचबरोबर उपायुक्त अजित मुठे असतील, त्याचबरोबर महसूल प्रशासनाचे नायब तहसीलदार, पोलीस प्रशासन या ठिकाणी तळ ठोकून आहे आणि आज दिवसभरामध्ये जवळपास 13 ते 14 तास उलटून देखील या ठिकाणी ही कारवाई सुरूच आहे. एकंदरीतच पाहता आपण विपुलशी बोलूया की एकंदरीत काय कारवाई आहे नेमकी.
नक्कीच हे महापालिका व महसूल प्रशासनाकडून ही कारवाई सुरू आहे. नक्कीच ही कारवाईचं हे वसई विरारकडून नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. मात्र अशा पद्धतीने ही कारवाई होणं नागरिकांचं म्हणणं आहे की योग्य नाही आहे, कारण की एखादं बांधकाम जरी तोडायचं असलं तरी त्यांना त्याचे कागदपत्र हे 7 दिवसाच्या आत मागवण्याची ही पेपरवरची प्रोसेस आहे ती मात्र आणि नोटीस हे त्यांना देण्यात आलेली नाही आहे असं त्यांच्या कुटुंबाचं म्हणणं आहे. तर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी अशा पद्धतीनं मोठ्या संख्येने या ठिकाणी अनधिकृत रिसॉर्ट मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. मात्र या रिसॉर्टमध्ये 2 ते 3 वेळा या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना झाल्या, परंतु अशी कधी कारवाई झाली नाहीये. त्यामुळे या वसई विरारमधून नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. मात्र महसूल प्रशासन असेल व महापालिका प्रशासन असेल यांच्याकडे संताप व्यक्त करण्यात आलेला आहे.
नक्कीच जर आपण बघितला तर महापालिका प्रशासन असेल, या ठिकाणचं महसूल प्रशासन असेल, संबंधित पोलीस प्रशासन असेल, त्यांचा देखील याच ठिकाणी अर्नाळा सागरी पोलीस ठाणे आहे आणि समुद्र किनाऱ्यावरती असलेल्या अवैध रिसॉर्टमध्ये अजूनही अवैध प्रकारचे या ठिकाणी अवैध कामं सुरू असतात, परंतु त्या ठिकाणी कारवाई केली जात नाही. परंतु या ठिकाणच्या स्थानिक भूमिपुत्रांकडून कुठेतरी उदरनिर्वाहाचं साधन म्हणून या ठिकाणी हे रिसॉर्ट चालवण्यात येतात, परंतु कुठेही प्रशासनाने याची दखल घेतली नसून एका राजकीय नेत्याच्या मुलाचा अटॅक येऊन मृत्यू झाल्याच्या नंतर या ठिकाणी भांडणं झाली होती आणि त्यामध्ये मारहाण झाल्यानंतर त्यांना अटॅक देखील आलेला होता. त्याबद्दल अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. काही जणांना या रिसॉर्ट मालकांना अटक देखील करण्यात आलेली आहे, परंतु या ठिकाणच्या महिला रिसॉर्ट महिलांची बातचीत केली असता महिलांनी तीव्र संताप व्यक्त केलेला आहे आणि जर या रिसॉर्टची भरपाई जर मिळाली नाही तर आम्ही अक्षरशः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात जाऊन अक्षरशः विष प्राशन करून आत्महत्या करणार असा इशारा देखील या ठिकाणच्या रिसॉर्ट मालकांच्या महिलांनी दिलेला आहे. एकंदरीतच पाहता ही जी कारवाई आहे अतिशय सूडबुद्धीने केल्या असल्याची माहिती देखील या ठिकाणच्या स्थानिक गावकऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे जे आहे वसई विरारमधली अवैधरित्या बांधकामं करण्यात आलेली आहे त्यावरती देखील प्रशासन कारवाई करणार का असा प्रश्न देखील आता उपस्थित होत आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल एका राजकीय नेत्याच्या बळी गेल्यानंतर ही कारवाई केली होती. खरं तर मुंबई अहमदाबाद महामार्गाची परिस्थिती पाहिली त्यात अनेक मोठे मोठे खड्डे किंवा नियोजन शून्य कारभार या संपूर्ण महामार्गावरती पाहायला मिळतो. मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी किंवा देखभालीसाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना कराव्यात, जेणेकरून अशा पद्धतीनं कारवाई केली जाईल अशी मागणी देखील केली जाते. महामार्गावरती देखील आज अनेक बळी गेलेले आहेत. एका राजकीय नेत्याचा बळी गेल्यानंतरच महामार्ग दुरुस्त केला जाईल का असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित केला जातो. आपण ही थेट दृश्य पाहतोय सेव्हन सी रिसॉर्ट मधली रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि तरी देखील कारवाई सुरू आहे. ही दृश्य पाहूया आपण.
जर संबंधित प्रशासनाने जर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी जर महामार्गाच्या वरती देखील बळी गेलेले लक्षात घेता जर महामार्गाची डागडुजी केली तर नक्कीच जर त्या ठिकाणी देखील रोड हा चांगला होऊन त्या ठिकाणी देखील अपघातांची संख्या कमी होऊ शकते, अशी देखील माहिती आणि चर्चा जी आहे ही स्थानिक नागरिकांमध्ये करण्यात आलेली आहे.
बिलकुल तोडतायत.
आपण जर बघितलं तर आता सेवन सी रिसॉर्टची अक्षरशः स्विमिंग पूलच्या बांधकामाला आता कुठेतरी कोकण्याला लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत, अजूनही कारवाई सुरूच आहे.
फोटो फोटो
महाराष्ट्राच्या इतिहासामधली सर्वात मोठी कारवाई म्हणावी लागेल. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर या ठिकाणचं महसूल प्रशासन, पालिका प्रशासन, पोलीस प्रशासन खडबडून जागा झालेला आहे आणि कुठेतरी अवैधरित्या या ठिकाणी बांधकामाची तोडक कारवाई सुरू आहे.
हो,
परंतु कुठेतरी या ठिकाणच्या स्थानिक भूमिपुत्रांवरती देखील अन्याय होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
मुख्यमंत्र्यांनी फोटो मागितले होते, त्याबद्दल काय?
असं देखील सांगण्यात येत आहे की मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणच्या वसई विरार महापालिकेचा आयुक्त आणि महसूल प्रशासनाला या रिसॉर्टची पूर्णतः भुईसपाट केल्याचे फोटो मागितले आहेत, अशी देखील माहिती समोर आलेली आहे.
प्रशासनाला
त्यामुळे जे आहे या ठिकाणी प्रशासन पूर्णतः तळ ठोकून आहे आणि ही कारवाई जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणून प्रशासन हलणार नसल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे जे आहे सध्या जे आहे आपण दृश्यात जर बघितलं तर अक्षरशः 5 ते 6 करोड रुपयाचं नुकसान जे आहे या ठिकाणच्या स्थानिक भूमिपुत्रांना आणि या ठिकाणच्या गावकऱ्यांना आता सध्या तरी सहन करावं लागत आहे.
सहन करावं लागतं.
परंतु अशा पद्धतीने सूडबुद्धीने कारवाई कुठेतरी होत असल्यामुळे या ठिकाणच्या वसईवीरांच्या अनेक अवैध रिसॉर्ट असतील, बांधकामं असतील यांचा मुद्दा मात्र ऐरणीवरती आलेला आहे. परंतु अशा रिसॉर्टमध्ये अनेक लहान मुलांचे बळी देखील गेलेले आहेत, परंतु त्यावेळेस कारवाया करण्यात आलेल्या नाहीत. परंतु राजकीय नेत्याच्या मुलाचा अटॅक येऊन कुठेतरी मृत्यू होतो आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून ही कारवाई होते, ही कितपत योग्य आहे असा देखील सवाल या ठिकाणच्या या ठिकाणी आपल्या भूमिपुत्रांकडून उपस्थित केला जात आहे.
त्यानंतर कमेंटमध्ये कळवा. वसईकरांना काय वाटतं कमेंट
एकंदरीतच जर वसई पालघर या ठिकाणच्या सर्व नागरिकांना जर ही कारवाई योग्य वाटत असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा की आपण ही कारवाई कितपत योग्य आहे किंवा नाही. जर मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले असतील तर या ठिकाणचा महामार्ग मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग देखील दुरुस्त होऊ शकतो आणि त्या ठिकाणी देखील नागरिकांचे बळी वाचू शकतात असं देखील समोर येत आहे. परंतु अवैधरित्या या ठिकाणी कुठेतरी रिसॉर्टवरती कारवाई करून 150 ते 200 कुटुंबाचा उदरनिर्वाह या ठिकाणी संपवण्यात आलेला आहे आणि ही कुठेतरी हुकुमशाही सुरू असल्याचे देखील या ठिकाणच्या स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे.
हिसकावून घेतलाय बोललं जात आहे.